Preview.
Bhandara जिल्ह्यात आगामी होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीत संविधान बचाव संघर्ष समितीच्या वतीने आवाहन करण्यात आले की संविधान विरोधी भारतीय जनता पार्टीला लोकसभेत पराभूत करण्यासाठी इंडिया आघाडी प्रणित महाराष्ट्रात महाविकास आघाडीमध्ये वंचित बहुजन आघाडीला समाविष्ट करावे असे आवाहन करण्यात आले. मागील लोकसभा विधानसभा निवडणुकीचे निकाल लक्षात घेता वंचित बहुजन आघाडीमुळे काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला झालेला नुकसान याची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून इंडिया आघाडीने वंचित बहुजन आघाडीला युतीमध्ये समाविष्ट करावे व संविधानाच्या रक्षणासाठी भाजपाचा पराभव करावे असे आवाहन करण्यात आले. सध्याच्या परिस्थितीत लोकसभेसाठी उमेदवार म्हणून काँग्रेसकडून ज्या नावांची चर्चा सुरू आहे ते उमेदवार लोकसभेसाठी सक्षम नाहीत अशी संविधान बचाव संघर्ष समितीचे मत आहे. म्हणून इंडिया आघाडी भाजपाचा पराभव करेल असा सक्षम उमेदवार उभा करावे, नाहीतर भंडारा गोंदिया ही जागा वंचित बहुजन आघाडीच्या वाटेला देऊन संविधान बचाव संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांना वंचितच्या जागेवर लोकसभेची निवडणूक लढवावी. जर भाजपाचा पराभव करू शकणार सक्षम उमेदवार जर इंडिया आघाडीकडून देण्यात आले नाहीतर संविधान बचाव संघर्ष समिती भंडारा गोंदिया लोकसभेची जागा लढवेल असे आवाहन पत्रकार परिषदेमार्फत करण्यात आले. पत्रकार परिषदेत संविधान बचाव संघर्ष समितीचे जिल्हाध्यक्ष रोशन जांभूळकर, मुख्य संयोजक सदानंद इल्मे, निमंत्रक भैयाजी लांबट, जिल्हा कार्याध्यक्ष चंद्रशेखर टेंभुर्णे, अचल मेश्राम, महासचिव शशिकांत भोयर, अजबराव चिचामे, डॉक्टर बाळकृष्ण सार्वे, गोपाल सेलोकर, कॉम्रेड हिवराज उके, माजी शिक्षणाधिकारी किसन शेंडे, वामनराव गोंधळे, सूर्यभान हुमने, रोशन उरकुडे, डॉक्टर सुरेश खोब्रागडे, रमेश शहारे उपस्थित होते.
आणि आता जी लोकसभेची निवडणूक जाहीर झालेली आहे, तर ह्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये संविधान बचाव संघर्ष समितीचा एक मुख्य उद्दिष्ट आहे की ज्या विचारधारेमुळे या देशाचं संविधान धोक्यात आलेलं आहे.
संघर्ष समितीतर्फे ही पत्रकार परिषद घेण्यात आलेली आहे. या ठिकाणी आम्हाला हे सांगायचं आहे की संविधान विरोधी सरकार जी आहे तिथे आणि ओबीसी विरोधी किंवा ओबीसीची जनगणना करायला तयार नसलेलं सरकार तिथे असल्यामुळे खरं म्हणजे या ठिकाणी ओबीसीचा उमेदवार किंवा पूर्ण देशामध्ये ओबीसी ही सत्तेपासून परावृत्त झाली पाहिजे, ती पराजित झाली पाहिजे, हा उद्देश असल्यामुळे इथलासुद्धा उमेदवार हा आघाडीचा निवडून यावा किंवा बी जे पीला पाडणारा उमेदवार निवडून यावा आणि म्हणून आघाडीनं एक सशक्त उमेदवार द्यावा. सशक्त उमेदवार देण्यासाठी म्हणून स्वतः नाना पटोले जरी उभे राहिले तरी ते सुसशक्त सशक्त उमेदवार आहेत असं आम्हाला वाटते. दुसरं एक असं की जर असं होत नसेल तर मग ही जी संविधान बचाव संघर्ष समिती जी आहे तर ती आमच्याकडे बरेच उमेदवार आहेत, सशक्त उमेदवार आहेत आणि ते आम्ही उभे करू आणि बी जे पीचा पराभव करू अशी आमची खात्री आहे आणि त्यासाठी म्हणून आम्ही ही पत्रकार परिषद बोलवलेली आहे. वंचित आघाडीला सीट जर दिली असती तर वंचित आघाडीकडून सुद्धा एखादा ओबीसी उमेदवार त्यांनी दिला असता असं आम्हाला वाटते आणि ओबीसी उमे ओबीसीचा आवाज तिथे बुलंद, ओबीसीचे खूप तिथे खासदार आहेत, परंतु प्रश्न असा आहे ते नुसते खासदार ओबीसी जन्मानं असल्यामुळे नव्हे तर विचारानं ते नाहीत की ओबीसीचं उत्थान झालं पाहिजे असं त्यांना वाटत नाही, अशी असा आम्हाला अनुभव आतापर्यंत आलेला आहे, कारण की ओबीसीसाठी ते काहीच बोलले नाहीत आतापर्यंत. आणि म्हणून आम्ही ओबीसीचा म्हणजे आम्ही आपल्या संविधान बचाव संघर्ष समितीतर्फे उमेदवार देऊ असं मला या ठिकाणी सांगायचं आहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.